आपल्या आपल्या दंगल नको. Thank you. तर अतिशय आनंदाने सांगावंसं वाटतं की फर्स्ट क्लास दाभाडे हा आपला सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात हाऊसफुल गर्दीत सुरू झालेला आहे. झिम्मा झिम्मा टू नंतर प्रेक्षकांनी तिसरा सिनेमा आमच्या नावी लावलेला आहे, जो आहे फर्स्ट क्लास दाभाडे, ज्याचा विशेष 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 आनंद आहे. मी अर्थात क्षिती सिद्धार्थ नाही नाही क्षिती सिद्धार्थ अशी आमची हॅट्रिक झालेली आहे, त्यामुळे त्याचा आनंद जास्त आहे. आत्ता इथे एक व्यक्ती आहे, तृप्ती. ही कोण आहे हे तुम्हाला सिनेमा बघितल्यानंतर कळणार आहे. कदाचित तुम्ही आम्हाला कोणालाही भेटणार नाही, पण या मुलीला नक्की भेटणार याची खात्री मी तुम्हाला देतो. एकदा तृप्तीसाठी जोरदार टाळ्या. राजसी भावे, हरीश दुधाडे, आज ज्यांची लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे असे सिद्धार्थ चांदेकर, मिता चांदेकर आणि महाराष्ट्राचा बुलंद वाघ, मराठीतला आपला सुपरस्टार अमेय वाघ. इथे उपस्थित नारायणगाव, मंचर, पिंपरखेड या माझ्या भागातली खूप सारी माणसं आहेत. देवदत्त निकम साहेब आहेत, धन्यवाद तुम्ही इथे आलात. माझी सगळीच माणसं जी कोणी तिकडनं आलेली आहेत त्या सगळ्यांचे विशेष आभार, कारण तुमच्या मदतीमुळे हा चित्रपट शूट होऊ शकला आपल्या गावी. त्यामुळे पुन्हा एकदा आभार, शूट होऊ शकलाच आणि आपल्या मातीतला चित्रपट आता महाराष्ट्रात गाजतोय याचा मला प्रचंड आनंद आहे. Thank you. फक्त शूट करू नका अख्खाच्या अख्खा सिनेमा, सीन्स म्हणजे छान वाटतं असं, पण ते अख्खं शूट केलं की मग काय ते गोष्ट कळते लोकांना. आत्ता एक रिव्ह्यू ऐकला मी गाडीत, अख्खी गोष्ट सांगितली आहे तिने. तर तसं नसतं करायचं, रिव्ह्यू म्हणजे वेगळं असतं, पण जाऊ द्या आता. तर तुम्ही शूट करू नका फक्त प्लीज. आम्ही काय
सगळी आपली माणसं आलेली आहेत. एका अर्थी जे तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे तेही आमचं कुटुंब आहे आणि तुम्ही सुद्धा सगळे आमचे कुटुंबच आहात. तर आमच्या चुका तुम्ही नेहमीच पदरात घालून घेतल्यात, पण कौतुक जेव्हा वाटलं तेव्हा अतिशय मनमोकळेपणाने कौतुक केलं. तर I hope आजचा दिवस चुका पोटात घालायचा नसेल, आजचा दिवस कौतुकाचा असेल. Thank you सगळ्यांना आल्याबद्दल. Thank you so much.
Me please अजून एक गोष्ट करतो, मोह आवरत नाहीये, आपल्याच माणसाचं कौतुक आपण केलंच पाहिजे. गेल्या तीन ते चार वर्षात सर्वाधिक हिट्स मराठीला देणारा आपला सिद्धार्थ चांदेकर.
आणि ते हिट्स ज्यांनी बनवले असा आपला हेमंत ढोमे पाटील, ज्याच्या ज्याच्या स्टोरीजमुळे, ज्याच्या लिखाणामुळे खरंच हिंदीतल्या सुद्धा प्रोड्युसर्सना मराठीमध्ये यावंसं वाटतं, अशी आपली क्षिती जोग आणि हेमंत ढोमे या दोघांची जोडी. मी खरं सांगतो मनापासनं, जर का म्हणजे कलाकार म्हणून सुद्धा, प्रेक्षक म्हणून सुद्धा हेमंत आणि क्षिती यांचा सिनेमा असेल तर त्याला कलाकार आणि प्रेक्षक दोघांनीही नाही म्हणायचं नाही, कारण तो अप्रतिमच असणार आहे याची खात्री आहे. So thank you, thank you so much.
स्वतःचं कौतुक बास करतो. आता चित्रपट सुरू करूया. येळकोट येळकोट. एक फक्त फोटो घेतो तिकडनं, असं ऑडियन्स आहे वगैरे असं. हा? राहू दे. मला धागा धागा.
लहानपणाचं कधी मी घेऊन जायचं हे दाखवतो ते चला.